नमस्कार सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या थेट संवादमध्ये. आता मी नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये फ्लेमिंगो पॉईंटमध्ये उभा आहे, हाईटवर आहे मी. पाम बीच मार्ग तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. पाम बीचच्या बाजूलाच इथे बेलापूरमध्ये आपलं DPS school जे येणाऱ्याच्या बाजूचं, त्याच्या पाठीमागचा हा भाग आहे. या ठिकाणी आता हा सर्व ड्राय झाला एरिया. सर्वांना माहिती आहे, या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर आपण परदेशी पाहुणे ज्यांना म्हणतो फ्लेमिंगो, ते खूप मोठ्या प्रमाणावर इथे येतात आणि याच्यामुळे 4 वर्षापूर्वी, 3 ते 4 वर्षापूर्वी आपल्या शहराला फ्लेमिंगो सिटी म्हणून नाव म्हणजे नामकरण करण्यात आलेलं आहे. आणि फ्लेमिंगो वाचवण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर पैसा खर्च करून महानगरपालिका प्रत्येक गोष्ट इथं उभारत आहे. मात्र सातत्याने आपण पाहतोय की आता हे जे खाडी म्हणजे खाडीमधून जे भरतीच्या वेळेला समुद्रातून भरतीचं जे पाणी येतं ते या ठिकाणी जमतं आणि त्याच्यामुळे नॅचरल पद्धतीने या फ्लेमिंगोना खाद्य मिळतं आणि त्याच्यामुळे इकडचे फ्लेमिंगो इथं राहतात, थांबतात. पाणी असल्यामुळे इथं ते वास्तव्य करतात. परंतु साधारण गेल्या अनेक दिवसापासून आपण पाहतोय की भरती झाली तरी सुद्धा इथं पाणी आलेलं नाहीये, पाणी सुकत चाललेलं आहे. आज लोकनेते गणेशजी नाईक जे आहे, ऐरोली विधानसभेचे आमदार, नवी मुंबईचे आमदार, त्यांनी इथं व्हिजिट केली होती आणि या ठिकाणी पाणी का येत नाही, कोणत्या गोष्टींमुळे पाणी येत नाही याविषयी त्यांनी काही मुद्दे मांडलेले आहेत. आपल्यासोबत विशालजी डोळस आहेत, जे माजी नगरसेवक आहेत सीवूडचे. भाई, मला सांगा की आज गणेशजी नाईक इथे आले होते, त्यांनी काही इथे मुद्दे बघितले. तुमच्या मते ही जी अवस्था झालेली आहे इथल्या ह्या होल्डिंग पॉन्डची, होल्डिंग पॉन्ड म्हणता नॅचरल पॉन्ड आहे ह्या, तर याची जी हालत झालेली आहे ह्यासाठी जबाबदार कोणाला तुम्ही पकडणार?
निश्चितच कोणत्याही विभागातील एखादी जर आपण म्हणतो की मालमत्ता असते, म्हणजे एखादा लेक असेल, एखाद्या ठिकाणी तलाव असेल आणि ज्या ठिकाणी गेल्या 4 वर्षापूर्वी जसं याला पर्यटन स्थळ म्हणून घोषित केलं आहे, म्हणजे फ्लेमिंगो सिटी म्हणून महानगरपालिकेने सुद्धा याला घोषित केलं होतं, तर याच्यावरती त्याची देखरेख करण्याची जबाबदारी जी असते ही स्थानिक प्रशासनाची असते, ज्यामध्ये नवी मुंबई महानगरपालिका सुद्धा इन्व्हॉल्व आहे, यामध्ये सिडकोची सुद्धा सामूहिक पद्धतीने या ठिकाणी जबाबदारी आहे, त्याचबरोबर पर्यावरण विभागाची पण या ठिकाणी जबाबदारी आहे. आणि या सर्वांच्या दुर्लक्षामुळे ह्या विभागाची किंवा ह्या पॉन्डची अशी परिस्थिती झालेली आहे.
मला सांगा विशालजी, इथं गणेशजी नाईक साहेब जेव्हा आले होते तेव्हा त्यांनी सांगितलं इथं जेव्हा म्हणजे इथले येणाऱ्याची जी लोक आहेत, स्थानिक लोक आहेत, त्यांनी सांगितलं इथं जे इनलेट होते ह्या पॉन्डमध्ये येण्यासाठी जो भरतीच्या वेळेला खाडीचं पाणी यायचं, बॅकवॉटर आपण ज्याला बोलतो, ते इकडे पाणी येण्याचे जे सोर्सेस होते ते इकडच्या जेट्टीमुळे बंद झालेले आहेत, जे रोरोसाठी जी जेट्टी उभारली होती त्यासाठी. तर एकंदरीतच तुम्हाला काय वाटतं की ती जेट्टी यासाठी कारणीभूत आहे का अजून काही कारण आहेत?
मला वाटतं की जेट्टी उभारताना जर त्याच्याकडे लक्ष दिलं असतं, त्याच्यामध्ये जर प्लॅन केलं असतं की आपल्या या कामामुळे जे लेक आहे त्याचं पाणी तर अडवलं जाणार नाही ना, अशा पद्धतीचं नियोजन करून जर ती जेट्टी बनवली गेली असती तर काय हरकत नव्हती. मला वाटतं गेल्या अनेक वर्षांपासून ह्या पॉन्डकडे मला वाटतं दुर्लक्ष झाल्यामुळेच, म्हणजे जसं बांधकाम करताना असेल, बांधकाम झाल्यानंतर असेल, त्याच्यावरती कोणी जरी व्हिजिट केली असती, त्याचा थोडा आढावा घेतला असता आणि पाहिलं असतं की बाबा इकडे ज्या पद्धतीने पूर्वी परिस्थिती होती तशी आहे का, तर मला वाटतं ही परिस्थिती टाळता आली असती. त्याला अजूनही कारणीभूत काही गोष्टी आहेत, जसं की काही इनलेट आहेत त्याच्यामध्ये माती जाऊन वगैरे ते भरलेले सुद्धा असतील, त्याची सुद्धा साफसफाई होणं गरजेचं आहे. किंवा ज्या छोट्या आकारांच्या ज्या पाईप्स आहेत त्याच्या जागी मोठ्या आकारांचे पाईप त्या ठिकाणी टाकले असते तर मला वाटतं की जो पाण्याचा फ्लो आहे तो वाढला असता आणि फ्लेमिंगोची ज्या पद्धतीने आपण संख्या बघतो त्याच्यामध्ये अजून वाढ झाली असती.
विशालजी, मला सांगा की ह्या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिका, राज्य शासन, कोस्टल म्हणजे कोस्टल झोन जो आपण बोलतो, त्याच्यानंतर फॉरेस्ट डिपार्टमेंट, या कोस्टल डिपार्टमेंट, या 3 ते 4 संस्था आणि सिडको, 3 ते 4 संस्था इथे काम करतात, तरीसुद्धा ही अवस्था आहे आणि याच्यामुळे फ्लेमिंगो जे आहे, पक्षी आहे, ह्यांचा जीव जातो आहे. मग ह्याला एक्झॅक्टली सिडको, नवी मुंबई महानगरपालिका, forest department, coastal guard department जे आहे, स्टेट सेंट्रल गव्हर्नमेंटचा, स्टेट गव्हर्नमेंटचा आहे, ही सर्व एकत्रितपणे यांना तुम्ही कितपर्यंत दोषी मानतात?
निश्चितच मला वाटतं की प्रशासनच, ज्यामध्ये जे प्रशासन म्हणजे आपण म्हणतो की केंद्रीय यंत्रणा असेल, राज्य शासनाची यंत्रणा असेल, महापालिकेची यंत्रणा असेल, सगळे एकत्रितपणे याला जबाबदार आहेत. आणि मला असं वाटतं हे यासाठी होतंय, ज्या ठिकाणी इमारतींचं बांधकाम त्या ठिकाणी होतं त्या ठिकाणचे रस्ते किंवा आजूबाजूचा परिसर साफसफाई केला जातो, लक्ष ठेवलं जातं, कारण त्या ठिकाणी बिल्डरची इन्व्हेस्टमेंट असते. महानगरपालिकेचे अधिकारी जे असतात, सिडकोचे अधिकारी असतात किंवा अजून कोणते अधिकारी असतात, त्या ठिकाणी त्यांना काहीतरी अपेक्षा असते, काहीतरी मिळणार असतं आणि त्यामुळे ते तिकडे त्या ठिकाणी लक्ष देतात. परंतु त्यांना माहिती आहे की या ठिकाणी फुकटचं काम आहे, फुकटची मेहनत आहे आणि फुकटचं आजपर्यंत पालिकेने पाहिलेलं नाही कोणता अधिकारी दुपारच्या वेळेला येतोय, पाहणी करतोय. आणि लोकांनी जोपर्यंत लोकांची तक्रार येत नाही तोपर्यंत कोणताही अधिकारी मला वाटतं स्वयंइच्छेने त्या ठिकाणी जातोय, पाहणी करतोय आणि त्या ठिकाणी दुरुस्ती करतोय असा एकही अधिकारी आपल्याला ना महापालिकेत सापडेल, ना सिडकोत सापडेल, ना केंद्रीय स्तरावरती सापडेल. तर मला वाटतं त्यामागचं एकच कारण आहे, जी अधिकाऱ्यांमध्ये मानसिकता झालेली आहे की कोणीतरी तक्रार केल्यानंतर त्या गोष्टी करायच्या, त्यामुळे ही परिस्थिती ओढवलेली आहे.
गणेशजी नाईक यांनी सांगितलं त्यांच्या पाहणी दौऱ्यानंतर की जे इनलेट आहे, 3 ते 4 इनलेट, ते लवकर लवकर म्हणजे वाटलं गरज पडली तर रस्ता खोदावा, रस्ता तोडावा आणि पाणी येण्यासाठीचा रस्ता म्हणजे सोर्सेस निर्माण करावा, चालू करावं, सक्रिय करावं, जेणेकरून या होल्डिंग पॉन्ड, या पॉन्डमध्ये जिथे फ्लेमिंगो येतात आपलं वास्तव्य करण्यासाठी त्या पॉन्डमध्ये पाणी येईल. आणि समजा ते येणाऱ्या 8-10 दिवसामध्ये जर झालं नाही तर त्यावर तुमची काय की तुमचंही लक्ष असेल आता इथे, तुम्ही स्थानिक नगरसेवक आहात इकडचे, तर त्यासाठी तुम्ही काय कशा पद्धतीने प्रयत्नशील असाल?
निश्चितच या गोष्टीचा आनंद आहे की आज माननीय गणेशजी नाईक साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज हा जो पाहणी दौरा झाला आणि हा खूप गरजेचा होता. आपण जर पाहिलं तर ह्या भागामध्ये अनेक अशा गोष्टी आहेत, ॲक्टिव्हिटी आहेत, घडामोडी आहेत ज्या आपण म्हणतो की बेकायदेशीर आहेत. जसं आपण मगाशी व्हिजिट केली तेव्हा पाहिलं की किती सारा कचरा या ठिकाणी पडलेला आहे, त्या जागेचा गैरवापर या ठिकाणी होताना दिसतोय, त्या ठिकाणी दारूच्या बाटल्या असतील, अजून काही कचरा असेल, अशा बहुतांश गोष्टी या ठिकाणी होत आहेत जे प्रशासनाच्या लक्षात येतंय, परंतु त्या ठिकाणी जातीने कोणी लक्ष द्यायला तयार नाही. आणि मला असं वाटतं की नाईक साहेबांनी ज्या पद्धतीने भर उन्हामध्ये हा जो प्रश्न मांडलेला आहे आणि ज्या पद्धतीने अल्टिमेटम त्यांनी दिलेला आहे, तर मला वाटत नाही की यापुढे दुसरं काही करण्याची गरज पडेल, कारण नाईक साहेबांनी स्वतः सांगितलेलं आहे की पुढच्या 30 तारखेला पुन्हा ते या ठिकाणी येणार आहेत आणि जर हे काम झालं नाही या ठिकाणी हवं तसं जसं या जे इनलेट्स आहेत ते ओपन झाले नाहीत किंवा ओपन केले गेले नाहीत, तर नाईक साहेब स्वतः या ठिकाणी पोकलन आणून त्या ठिकाणी स्वतः ते ऑपरेट करून तो रस्ता मोकळा करून देतील अशा प्रकारे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. नाईक साहेबांसोबत अनेक वर्षापासून मी या ठिकाणी आहे आणि एकदा त्यांनी एखादा शब्द दिला तर ते पूर्ण करतात याची पण आम्हाला जाणीव आहे. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की बेलापूर विभागामध्ये अनेक वर्ष आपण बघतोय की दुर्लक्ष झालं होतं, कुठेतरी नाईक साहेबांनी मला असं वाटतं की त्याला आता वाचा फोडायला सुरुवात केलेली आहे आणि ज्या चुकीच्या गोष्टी आहेत ही दुरुस्त होण्याची ही मला वाटतं पहिली स्टेप आहे.
धन्यवाद विशालजी. तर अशा प्रकारे आज लोकनेते गणेश नाईक यांनी या फ्लेमिंगो जिथे वास्तव्यासाठी येतात परदेशी पाहुणे फ्लेमिंगो, या सीवूड्स NRI जो आहे, NRIच्या पाठीमागे DPS school आहे, DPS स्कूलच्या पाठीमागचा हा भाग, त्या ठिकाणी फ्लेमिंगोज येतात आणि वास्तव्य करतात, त्यांना खाद्य मिळतं, कारण की समुद्रामध्ये जेव्हा भरती येते तेव्हा त्याचं पाणी बॅकवॉटरचं इथं जमा होतं. तर इनलेट्स जे आहेत इथे जे पाणी त्या खाडीचं भरतीचं पाणी आतमध्ये येण्यासाठी जे सोर्सेस होते, जी जागा होती ती बंद झाल्यामुळे आज या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात की पूर्णतः हे कोरड पडलेलं आहे या पूर्ण पॉन्डला. तर गणेशजी नाईक यांनी इथे भेट दिली आणि त्यांनी येणाऱ्या 7-8 दिवसामध्ये सांगितले की ते सोर्सेस जे आहे, इनलेट्स आहे ते सक्रिय करा, अन्यथा ते स्वतः या ठिकाणी पोकलन JCB घेऊन ते इनलेट चालू करतील. आणि विशालजी डोळस यांनी आपल्याशी संवाद साधला, त्यांनी सांगितलं की गणेश नाईक यांनी जेव्हा एक कोणतीही गोष्ट हातात घेतात तर ती पूर्णत्वास नेल्याशिवाय ते शांत बसत नाही. तर येणाऱ्या 30 तारखेपर्यंत आपल्याला बघायला मिळेल की नवी मुंबई महापालिका, सिडको आणि फॉरेस्ट डिपार्टमेंट याच्यावर काय कारवाई, कोणत्या प्रकारची कारवाई करते ते. धन्यवाद.